दुर्बलतेवर मात करणारा असामान्य कलावंत Bharat Shende. आपले पाय हेच हात समजून सहजतेने लेखन करणारा जिद्दी कलावंत Bharat Shende यांच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. जिद्द असावी तर अशी. असे म्हणतात की कलावंत हा जन्मावा लागतो, तो काही तयार केला जात नाही. परंतु हे अर्धसत्य आहे. कलावंताजवळ उपजत गुण कितीही उच्च प्रतीचे असले तरीसुद्धा त्याला व्यासंगाची व दीर्घ प्रयत्नांची जोड असावी लागते, तरच तो नेत्रदीपक यश मिळवू शकतो, अन्यथा नाही. परंतु एखादा कलावंत जर विकलांग असेल, त्याच्याकडे उच्च प्रतीचे कलागुण असतील, व्यासंगाची व दीर्घ प्रयत्नांची त्यांची इच्छा असली तरीसुद्धा अपंगत्वामुळे त्याचे कलागुण त्याच्यावर झालेल्या मानसिक अपघातामुळे त्याच्या जवळच राहतात. त्याच्या व्यक्तीशी त्याला व समाजाला फारसा उपयोग होत नाही. अशा पार्श्वभूमीवर एखादा कलावंत जेव्हा आपल्या अपंगत्वावर मात करून असामान्य यश प्राप्त करतो, तेव्हा त्या कलावंताच्या कलेमुळे हृदय गहिवरून येते व त्याचे कौतुक करावयास शब्दसुद्धा अपुरे पडतात. Bharat Shende या तरुण कलावंताच्या संघर्षमय जीवनाबद्दल असेच म्हणता येईल. Bharat Shende 5 वर्षाचा असताना त्याला पोलिओ झाला. या आजारात त्याचे दोन्ही हात कायमचे विकलांग झाले. भरतच्या आई वडिलांवर याचा फार मोठा अपघात झाला होता. परंतु निराशा न होता भरतचे आई वडील त्याच्या भावी जीवनाचा विचार करू लागले. आपल्या मुलाने कोणतीतरी कला शिकून स्वतःच्या पायावर उभे राहून स्वावलंबी बनावे म्हणून त्याला शास्त्रोक्त गायन शिकवण्यासाठी गिरगाव येथील श्री अप्पासाहेब पेंढारकर यांच्या क्लासमध्ये भरतीचे नाव दाखल केले. Bharat हा प्रयत्नशील मुलगा होता. शाळेत न गेल्यामुळे त्याला वाचता येत नव्हते, परंतु स्वतःच्या प्रयत्नाने गायन क्लासमध्ये शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टी आठवून Bharat शिक्षण घेत होता. भरतला लिहिता वाचता यावे म्हणून वडिलांनी त्याचे नाव शाळेत दाखल केले. प्राथमिक शाळेत जात असताना शाळेत सर्व मुले हाताने लिहित असत. Bharat मात्र पायाने लेखन करू लागला. आपले इतर मुलाप्रमाणे पाय हेच हात आहेत असे समजून तो सहजतेने लेखन करू लागला. वर्गातील मुलांना व शिक्षकांना त्याचे प्रथम आश्चर्य वाटले, परंतु भरतच्या ह्या प्रयत्नाने सर्वांचे कौतुक केले. पुढे 7वीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यावर भरतचे नाव हायस्कूलमध्ये दाखल करण्यात आले. शालेय जीवनात भरतला चित्रकलेचे देखील आवड होती. त्या काळात त्याने इंटरमिडिएट अशा 2 चित्रकलेच्या सरकारी परीक्षा देऊन त्यात तो उत्तीर्ण झाला.
पुढे शालांत परीक्षेसाठी भरतने लेखनिक घ्यावा असे त्याच्या मुख्याध्यापकांनी त्यास सुचविले होते. आपल्या मनातील विचार दुसऱ्यास सांगण्याची त्यास सवय नसल्यामुळे आपण स्वतःच आपला पेपर पायाच्या लेखणीने लिहून शालांत परीक्षेत उत्तीर्ण होऊ असा आत्मविश्वास भरतला वाटत होता. Bharat पहिल्याच वर्षी शालांत परीक्षा उत्तीर्ण झाला. त्याच्या परिसरातील सर्वांना आनंद झाला होता. शाळेतील सर्व शिक्षकांनी भरतचे अभिनंदन केले. त्यामुळे भरतचा उत्साह मात्र द्विगुणित झाला व पुढील शिक्षण घेण्यासाठी त्याच्या मनात जिद्द निर्माण झाली. पुढे वडिलांनी भरतचे नाव कॉलेजमध्ये दाखल केले. पायाने पेटीवादक. विश्वविद्यालयीन शिक्षणाबरोबरच Bharat गायन क्लासमध्ये गायन कलेत पारंगत करू लागला. घरी गायनाचा रियाज करीत असताना भरतला पेटीवादनासाठी दुसऱ्याच्या साथीवर अवलंबून राहावे लागत असे. अशा वेळी आपण स्वतःच पेटीवादक शिकलो तर दुसऱ्याच्या साथीवर आपण अवलंबून राहावे लागणार नाही. या जिद्दीने भरतने पेटीवादक शिकण्याचा निश्चय केला व Bharat पायाच्या बोटांनी पेटी वाजवू लागला. पुढे पायाने पेटी वाजविण्यात भरतने चांगलीच प्रगती केली. पुढे गायन व पेटीवादनात Bharat प्रावीण्य मिळवू लागला. परंतु Bharat यात समाधानी नव्हता. त्याने संगीत ह्या खास विषय घेऊन BA होण्याचा निश्चय केला. त्यासाठी त्याला इंटरनंतर कॉलेज सोडावे लागले. मात्र भरतने प्रयत्न सोडला नाही. पुढे बाहेरून संगीत या विषयास अभ्यास करून BAला संगीत ह्या खास विषय घेऊन संगीताची BA पदवी संपादन केली. या सर्व कार्यांमुळे राष्ट्रपतीकडून भरतला गौरवण्यात आलं. भारतातील अनेक कलावंत, लेखक, समाजसेवक आदींना त्यांनी दाखवलेल्या कलेचा अगर साहित्याचा अद्वितीय सेवेबद्दल दरवर्षी Bharat सरकारतर्फे राष्ट्रपतीकडून सन्मानपूर्वक राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येतो. हाताने सर्वसामान्य माणूस सहज पेटीवादन करू शकतो, परंतु ज्याचे दोन्ही हात निकामी झाले आहेत व सर्वसामान्य वाटणाऱ्या गोष्टी प्रयत्नांची पराकाष्ठा करून संगीत क्षेत्रात पायाने पेटीवादन करून भरतने त्यात विजय मिळवला आहे. ह्या त्याच्या असामान्य कर्तृत्वाबद्दल Bharat सरकारच्या समाज कल्याण खात्याकडून सन 1976मध्ये त्यावेळी राष्ट्रपती श्री फखरुद्दीन अली अहमद यांच्या हस्ते सन्मानपूर्वक भरतला राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला होता. आपल्या मेहनतीचे झीज झाल्याचा आनंद भरतला वाटत होता. मित्रांनो, मनोगतमध्ये एवढंच सांगेल, संगीताच्या क्षेत्रात एक मान्यवर संगीतकार होण्याची भरतची महत्त्वाकांक्षा आहे व वारणा बाल कलाप्रमाणे स्वतःचा वाद्य वृद्ध तयार करण्याचा भरतचा मनोदय आहे. आज Bharat शेंडेसारख्या तरुण कलावंताचे दोन हात कायमचे निकामी झाले असताना धडधाकट माणसांना अशक्य वाटणाऱ्या गोष्टी भरतने स्वतःच्या प्रयत्नाने व जिद्दीने आत्मसात केल्या आहेत. Bharat शेंडेची ही पराक्रमी व आश्चर्यकारक वाटचाल पाहिली की मित्रांनो, जिद्द असावी तर Bharat शेंडेसारखी, नाहीतर नसावी.